बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या कपाशी, सोयाबीन, हळद या पिकामध्ये सर्वात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम सुरू आहे सध्या तो म्हणजे हुमणी अळीचा प्रादुर्भाव. सोयाबीन, कपाशी या सर्व पिकांमध्ये आता सध्या पाऊस न होता त्यामुळे पण भरपूर प्रमाणात आपल्याला हुमणीचा अटॅक दिसत असल्यामुळे आपण जे काही औषधं वापरले बऱ्याचशा लोकांना, काही लोकांना रिझल्ट भेटलेत, काहींना नाही भेटलेत. परंतु आता सध्या 1-2 दिवस झाले, आजची तारीख 23 आहे, 23 जुलै, तर 2 दिवस झाले पाऊस पडला आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे औषध वापरले आहे तर ते काय आहे की आता आपण जे आधी वापरले ते आपण कोरड्यामध्ये वापरले, त्यामुळे आपल्याला जसे रिझल्ट पाहिजे तसे भेटले नाही. परंतु आता 2 दिवसाआधी आपला जो पाऊस झाला त्याच्यात आपल्याला जे आपण औषध वापरणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट भेटण्याचे चान्सेस जास्त आहे. कारण जोपर्यंत हे जे औषध आहे याचं जे पाणी होणार नाही, बरेच लोक ग्रॅन्युल वापरत आहे, कारण ग्रॅन्युल आपण टाकल्यानंतरही त्याचं ते जमिनीत जाणार नाही, जोपर्यंत मुळांच्या जवळ ते जाणार नाही तोपर्यंत आपल्याला रिझल्ट मिळणार नाही.
पाणी होणार नाही जोपर्यंत
तर आपण आता सध्या लाखनवाडा इथे आहे, शेख युनुस शेख युसुफ यांच्या शेतामध्ये आहे आणि मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं ज्यूस फोर्स हे वापरलेलं आहे.
तर
या ज्यूस फोर्समध्ये थायोमेथॅक्झाम 1% आहे आणि क्लोरेंडा निलिफ्रोल जे आहे ते 0.5% आहे. तर यांनी वापरलं तर आता आपण प्लॉटमध्ये सध्या उभा आहे, तुम्ही बघू शकता की हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये त्यांना हुमणीचा अटॅक हा दिसत होता आणि त्यांनी एकरी 2.5 किलो या प्रमाणामध्ये तर त्यांनी हे रेचा वापर हा केलेला आहे.
आणि रेतीमध्ये
तर आम्ही आता भरपूर ठिकाणी बघितलं, उकरून पण बघितलं, तुम्ही बघू शकता इथं की हे उकरलेलं आहे. भरपूर ठिकाणी जिथं असं वाटत होतं तिथं आम्ही बघितलं आहे, परंतु हे जे हुमणीचा अटॅक आहे हा कमी झालेला आपल्याला आढळून येत आहे. बरेचसे 1-2 आम्हाला मेलेल्या पण दिसल्या. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये हळद पीक असेल आणि कपाशी असेल किंवा कोणतेही पीक असेल तर तुम्ही त्याच्यासाठी ज्यूस फोर्सचा हा वापर करा. आपल्याला 1 एकरमध्ये 2.5 किलो याचा वापर करायचा आहे. तुम्ही खतामधून पण याचा वापर करू शकता आणि रेतीमध्ये पण वापर करू शकता. 2.5 किलो आपल्याला वापरायचा आहे. फक्त खतामध्ये जे दाणेदार खत आहे जसं की सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार याच्यामधून हा याचा वापर करा आणि रेतीमध्ये पण तुम्ही त्याचा वापर हा करू शकता. फक्त जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे. ओलावा जर चांगला असला तर तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. तर धन्यवाद. माहिती जर आवडली तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.